भरपूर माळव म्हणजे गावाकडून दिले, म्हणजे मामा गेलते ना गणपतीचे विसर्जन करायला, तर छान अशा मिरच्या पण दिल्या. आणि ही बघा कुशीची भेंडी आणि देशी भेंडी आहे. आणि ही छान अशी मस्त चविष्ट वांगी पण आहेत, गावाकडूनच दिल्या. कवळे आहेत, एवढे मोठे आहेत पण कवळे आहेत. आता वांग्यांचा दर थोडासा म्हणजे वाढलाय. आणि मग टोमॅटो आहे तसेच आहेत. भरपूर दिले, पाटेवर माळवं दिले गावावरून, कारण मी फोन करून सांगितलं होतं मामांना घेऊन येताना, म्हणून इकडे काय आपलं विकतच आणावं लागतं ना, म्हणून गावावरून येताना सांगितलं होतं. पण आणले भरपूर, बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हटलं तर पाटीभर आणले, भेंड्या वगैरे आणल्या. मिरच्या नको म्हणून सांगायचं लक्षात नव्हतं, कारण इथं होत्या मिरच्या, आम्ही कामाला जातो ना तिथं मिरच्या तिथनं आणल्या होत्या मी. पण असं आता आणल्या तर ठेवायच्या, त्यांना काहीच होत नाही, खराब तर अजिबातच होत नाही. पण भेंड्यांना खूप कोस, ते लय कोस कोस लय कोस यांना त्यांना व्यवस्थित धुवून व्यवस्थित केलं पाहिजे. एवढ्या मोठ्या आहेत पण कवळ्या लूस आहेत. छान आहेत मस्त गावरान भेंडी, मस्त अशी वांगी पण आहे. वांगी लई चविष्ट आहे. मेन म्हणजे मला वांगी आवडली, ती वांगी जास्त सांगितली होती, पण त्यांना आधी सांगितलं नाही, नाही तर भरपूर दिले असते अक्कानं वांगी. पण त्यांनी नेलती, विकायला नेलती. नंतर मी फोन केला वांगी पाहिजे तुम्हाला म्हणून, म्हणून मग नंतर मामाने भेंड्या वांगी आणल्या. ह्या देशी भेंड्या नाही, ह्या हायब्रेड भेंड्या आहेत. आणि ह्या बघा देशी भेंडी. आणि टोमॅटो पण भरपूर असे पाठवलं. असं एवढंच माळवं गावावरनं आलेलं आहे. काल आल्यात मामा. मामांच्या मुलीचं लग्न पण होतं, लग्नाला पण गेलते, पण लग्न काही सापडलं नाही. मध्येच गाडी पंक्चर झाली म्हणून लग्नाचं जायचं कॅन्सल झालं. विसर्जन वगैरे करून आले. चला आता पटपट पट हे माळवं सगळं एकत्र करते. त्या मावशी त्यांना थोडं देते खाली, एवढं काय मला ही होणार नाही, म्हणजे नासच होऊन जाईल ना, त्यांना थोडं देते. काय अरे थांब, चल बाहेर.
जाऊया थांब. तर एवढं त्या मावशी त्यांना तिकडे खाली जाऊन देऊन येते, संत भाऊ त्यांना, अमोल भाऊ त्यांच्याना देऊन येते. आणि इथे एवढं राहिलेले वांगी ते इथं आमच्या घर मालकिनीला थोडं देते आणि मग राहिलेले मी वापरते, कारण राहतात खूप दिवस चांगले राहतात. कारण कालच सकाळ सकाळी तोडलेले आहेत, तर बघ किती फ्रेश आणि छान टवटवीत आहेत. तर ठेवून घेते एवढी वांगी आणि बाकीची देते म्हणा आल्यानंतर. तर त्याला जाऊन त्यांना देऊन येते आधी.